मित्रांनो, परत खासदार पळून जाण्याची किंवा पळवण्याची किंवा चोरण्याची भीती महाराष्ट्रासह देशामध्ये निर्माण झालेली आहे. पण त्या अगोदर जर इतिहास पाहिला तर महाराष्ट्राला तर त्याची फार मोठी किंमत मोजावी लागली. म्हणजे तुम्हाला नक्की माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये शिवसेना फोडली गेली. उद्धव ठाकरे साहेबांचे 40 आमदार कसे सत्ता पाडून पळवले आणि ते कुणी पळवले, कशा पद्धतीनं पळवले, उभ्या महाराष्ट्राला आणि देशाला माहिती आहे. आणि याची चर्चा तर जगभर सुद्धा झाली. म्हणजे ज्यांनी 40 आमदार पळवले त्याचे प्रमुख जे होते त्यांनी सांगितलं की महाराष्ट्राच्या जे काही सत्ता संघर्ष सुरू आहे, आणि तुम्हाला आठवत असेल तर हा जो महाराष्ट्राचा सत्ता संघर्ष आहे याची चर्चा जगभर सुरू आहे. 40 आमदारानंतर, आमदार गेल्यानंतर मग खासदार कसे काय राहतील त्या पक्षातले? साधारणतः 12 ते 13 खासदार सुद्धा महाराष्ट्रातले त्यावेळेस उद्धव ठाकरे साहेबांचे पळवले. संजय राऊत म्हणतात ते आमचे खासदार चोरले. म्हणजे वेगळी वेगळी गणित आहेत, वेगळे वेगळे शब्द आहेत. परत एकदा खासदार चोरीला जाण्याची भीती एका महान मोठ्या नेत्याने, राष्ट्रीय नेत्याने त्या ठिकाणी वर्तवलेली आहे. म्हणजे याचा अर्थ परत एकदा कुठंतरी पक्षधाड होणार आहे, पक्षावर खासदार चोरीचा प्रकार होणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, हे महाराष्ट्रात होतंय की उर्वरित दुसऱ्या राज्यांमध्ये होतंय, परंतु हे भारतात होणार आहे हे मात्र राष्ट्रीय नेत्यांनी सांगितलंय, म्हणून नाकारता येणारी गोष्ट नाही. बरं, एक पक्ष फोडला महाराष्ट्रातला, थांबले का ते? परत दुसरा पक्ष फोडला. आकडा जरी आमदारांचा सांगू शकत नसले आणि सगळे आमदार एकत्र येऊ जरी शकत नसले तरी शरद पवारांनी उभ्या केलेल्या त्यांच्या पक्षाच्या वटवृक्षाला कालच त्यांचा वर्धापन दिन झाला, दोन दोन वर्धापन दिन झाले आणि दोन्हीही वर्धापन दिनामध्ये आम्हीच कसे ग्रेट आहोत, आमचाच पक्ष कसा ग्रेट आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला. पण लक्षात घ्या, ज्या बापानी जन्म दिलेला असतो त्यालाच जास्त हक्क अधिकार असतात. भारतीय वारसा हक्क कायदा किंवा भारतीय उत्तराधिकारी कायदा किंवा हिंदू उत्तराधिकारी कायदा सुद्धा तेच सांगतं, जो तुमचा वारस असतो किंवा जो तुमचा उत्तराधिकारी असतो त्यालाच हक्क मिळतात. सक्सेशन तिथंच होतं, दुसऱ्या व्यक्तीला त्याचे हक्क अधिकार मिळत नसतात. पण ते जर हक्क चोरले तर, ते जर सगळं चोरून स्वतःच्या म्हणजे हिशोबात धरलं तर मग मात्र संशय निर्माण होतो. आणि न्यायिक प्रक्रिया सुद्धा याच्यामध्ये कुणाचं काम करते हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे आणि सगळं संशयास्पद आहे. पण दुसराही पक्ष फोडला, जे काल वक्तव्य या देशामध्ये घडलेलं आहे किंवा बोललं गेलेलं आहे की जेवढे काही खासदार आहेत त्याच्यापेक्षा येणाऱ्या अधिवेशनामध्ये खासदार वाढतील, याचा अर्थ परत निवडणुका होणार आहेत का? नाही. परत त्या ठिकाणी खासदार निवडले जाणार आहेत का? नाही. तर कुणाच्या तरी खासदारावर डोळा आहे, कुणाच्या तरी पक्षावर डोळा आहे, कुठलं तरी नेतृत्व, कुठला तरी पक्ष हा ईडीच्या, सीबीआयच्या किंवा इतर यंत्रणेच्या माध्यमातून त्यांना डिस्टर्ब करायचं आहे, त्यांना हतबल करायचं आणि मग त्यांचे खासदार पळवायचे. किंवा विषय गंभीर आहे, जे खासदार आहेत त्यांचं कुठं तरी बँक स्टेटमेंट पाहायचे, त्यांनी कुठं अफरातफर केली का, त्यांनी कुठं डाव मारलाय का, त्यांनी कुठं भ्रष्टाचार केलाय का. जसे काय हे फार म्हणजे पुण्यकर्म केलेत, यांच्या हातून कधीच भ्रष्टाचार घडला नाही आणि ह्यांनी कधीच भ्रष्टाचाऱ्यांना समर्थन सुद्धा केलेलं नाही, भ्रष्टाचाऱ्यांना कधी पाठिंबा सुद्धा दिला नाही. अशा आवेशाने ही सगळी मंडळी वागतात. ती सगळी मंडळी एक तर खोटं बोलतात किंवा खोटा चेहरा घेऊन वापरतात. त्याच्या पुढची गोष्ट म्हणजे ज्या राष्ट्रवादी काँग्रेसला फोडलं गेलं, आणि हे महाराष्ट्रातले ज्वलंत उदाहरण आहेत ज्याच्यावर महाराष्ट्रातलं सत्ता संघर्ष झाला आणि सत्ताकारण बदललं, त्यांचे सुद्धा खासदार पळवले. जे काही त्यांच्या वाटेला एक दोन चार खासदार होते ते सुद्धा पळवले गेले. ते सुद्धा खासदार मग ते राज्यसभेचे असतील किंवा कुठले, हिकडचे उठले आणि हिकडे गेले आणि ते म्हणले नाही नाही आमचाच पक्ष आहे, आणि जो काही सत्ता संघर्ष व्हायचा तो झालाय. मित्रांनो, पण महाराष्ट्रामध्ये असेच खासदार पळवण्याची एक बातमी समोर आलेली आहे आणि ती बातमी जी काय आहे ती मला आपल्या समोर चर्चा करावीशी वाटली. त्या अगोदर सर्वांचं या चर्चेमध्ये सहर्ष स्वागत आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, फॉलो करायला विसरू नका. तुमच्या 10 चांगल्या मित्रांपर्यंत किंवा 10 वेगळ्या वेगळ्या ग्रुपपर्यंत जरी हा मेसेज पोहोचला तरी आपली जी झोपेचं सोंग घेतलेली माणसं आहेत ना, आपली जी एडीगाबाळी माणसं आहेत, आपली जी स्वतःला शहाणी समजणारी माणसं आहेत आणि आपली जी पटकन कुणावरही विश्वास ठेवणारी माणसं आहेत, त्यांना फक्त आपल्याला जागा करायचे, म्हणून हा प्रपंच. काल अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा जो काही वर्धापन दिन होता आणि त्यांचा जो काही मेळावा होता, त्या मेळाव्यामध्ये अजित पवारांचं एक स्टेटमेंट आहे आणि जे अत्यंत आश्चर्यकारक आहे, गंभीर आहे आणि त्याच्यावर विचार करायला लागणार आहे. ते स्टेटमेंट असं आहे, तुम्ही ते पाहणार सुद्धा आहात, मी असं खोटं काही बोलत नाही. ते स्टेटमेंट असं सांगतं, जाहीर कार्यक्रमामध्ये ते बोललेले आहेत, की भाजपचे 240 आणि इंडिया आघाडीचे मिळून जे काही अजून 40, 42, 43 खासदार, म्हणजे एकूण 283 खासदार जे काही झालेले आहेत, जे खासदार तुम्हाला जरी कमी वाटत असले, 400 पारच्या जे गप्पा मारत होते त्याच्यामध्ये कदाचित अजून वाढ होईल. आणि त्यांनी असं सांगितलंय, अजित दादा असं म्हणतात की येणारं जे काही संसदेचं अधिवेशन असेल त्या पावसाळी अधिवेशनापर्यंत ह्या जे काही 283-84 खासदार असतील त्याच्यामध्ये अजून वाढ होईल. याचा अर्थ काय? हे कुठून आणणार खासदार? कुठं आहेत निवडणुका? कुठं काही पोटनिवडणुका लागणार आहेत का? कुठं काही परत फेर निवडणुका होणार आहेत का? का महाराष्ट्रात किंवा देशामध्ये काही चमत्कार घडणार आहे का? अजिबात नाही. आता निवडणुका 5 वर्ष लोकसभेच्या विसरून जा. त्या वाक्याचा अर्थ असा होतो, त्या वाक्याचा संदर्भ असा आहे की काही पक्षातले खासदार हे पळवले जातील, काही पक्षातले खासदार हे चोरले जातील, त्याला शब्द वेगळे असतील, त्याला घटनात्मक चौकटीमध्ये बसवण्यासाठी आमचा बाहेरून पाठिंबा आहे असं म्हणतील, किंवा आम्ही आमच्या मूळच पक्षासोबत आहोत, आम्ही फक्त यांना मतदान करणार आहोत, अशा वेगळ्या वेगळ्या शाब्दिक वल्गना करून कदाचित देशाची दिशाभूल होईल आणि देशभरातले, महाराष्ट्रासहित बरं का, खासदार जपून ठेवा, देशभरातल्या खासदारांना सुद्धा पळवलं जाईल आणि त्यांना मग सरकारी आकर्षण, वेगळ्या वेगळ्या खात्याचं, पदाचं, वेगळ्या वेगळ्या निधीचं त्या ठिकाणी प्रलोभन दिलं जाईल, वेगळ्या वेगळ्या पदाचं त्यांना त्या ठिकाणी जे काही हळद लावली जाईल. आणि या सगळ्या प्रकरणातून ते सगळे खासदार बऱ्यापैकी काय 2, 5, 10, 20 खासदार हे पळवले जातील आणि कदाचित निवडणुका आणि म्हणजे सगळं मतदान प्रक्रिया झाल्यानंतर ज्यावेळेस निकाल लागला त्याच्यानंतर माननीय प्रधानमंत्री महोदयांनी ज्या NDA शब्दाचा प्रयोग केला, पण निवडणुकामध्ये त्यांनी कधीही NDA राष्ट्रीय लोकशाही आघाडीचा साधा चकार उल्लेख सुद्धा केला नाही, तसा उद्देश सुद्धा त्यांचा नव्हता, पण ते सगळं त्या ठिकाणी कमी पडलं. परंतु असेच जर खासदार पळवले अजून त्यांचं बळ, शक्ती आणि क्रियशक्ती वाढू शकते. परंतु खासदारांची महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये परत एकदा शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये जे काही म्हणजे घडलं तसं इतर पक्षामध्ये किंवा अजून कुठं हे घडू शकण्याची शक्यता नाकारता येत नाही, असं त्या वक्तव्यावरून लक्षात येतं. बाकी आपण सुज्ञ आहात. असं जर महाराष्ट्रात होत राहिलं, देशात होत राहिलं तर लोकशाहीचा लोकांचा विश्वास मात्र उडत जाईल. फक्त गांभीर्यानं विचार करा आणि त्या दृष्टिकोनातून पावलं उचला. धन्यवाद.
आता 284 NDA आहे. तुम्ही बघा, थोडे दिवसामध्ये तो आकडा अधिवेशनाच्या काळामध्ये किंवा त्याच्यानंतर 300च्या पुढं देखील गेलेला तुम्ही सगळेजण पाहाल. त्याच्यामुळं तुम्ही त्या बाबतीमध्ये कुठलीही शंका कुशंका मनामध्ये कार्यकर्त्यांनो बाळगू नका.